नमस्कार मंडळी, घरगुती तडका नंबर 1 मध्ये तुमचं मी Sarika Rajguru स्वागत करीत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त असं मंचुरियन. तर आपण याची रेसिपी चला बघूया. कोबीची भाजी आमच्या घरात कोणीही खात नाही, तर अशा वेळेस कोबी असेल तर ह्या कोबीचे मी मंचुरियन करते आणि मुलेसुद्धा आवडीने छान खातात. तर आज आपण पाहणार आहोत कोबीचे मंचुरियन. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे ढोबळी मिरची, गाजर. अगदी कमी साहित्यात झटपट अशी रेसिपी होती. तर चला बघूया. आता याला मस्त आपण स्वच्छ धुवून किसून घेऊया. इथे आपलं कोबी, गाजर आणि ढोबळी मिरची किसून झालेली आहे. ढोबळी मिरची किसता येत नाही तर याला चाकूने बारीक चॉप केलेले आहे. आता हे एका बाउलमध्ये आपण घेऊया. यामध्ये आपण घेणार आहे मैदा एक वाटी, तो टाकून घेऊया. कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटी, कॉर्नफ्लॉवरने कुरकुरीतपणा येतो. पुरते मीठ. आता टाकून घेऊया आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट. मंचुरियनला कलर येण्यासाठी मी इथे घेतला आहे लाल कलर, तर हा मी दुधात मिक्स करून घेतला आहे, तो टाकून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. शक्यतो पाण्याचा वापर कमी करावा. आपल्या कोबीमध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे आपलं हे पीठ व्यवस्थित एकजीव होतं, म्हणून पाण्याची शक्यतो कमीत कमी गरज लागणार आहे आपल्याला. हे बघा, पाणी अजिबात मी वापरलं नाही, जे किसून घेतलं होतं त्या पाण्यातच आपलं मळून झालेलं आहे. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता हे आपण छोटे छोटे बॉल करून तेलात तळून घेऊया. तेल इथं आपले छान तापलं आहे. हे छोटे छोटे बॉल करून टाकून घेऊया आपण. गॅस मीडियम केला आहे. हे सगळे आपले बॉल कढईत टाकून झाले आहे. थोडासा गॅस मोठा करून घेऊया.
कलर खूप छान आलेला आहे. अगदी हातगाडीवरचे मंचुरियन असतात तसा कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. इथे आपले मंचुरियन बॉल काढून झाले आहे. आता आपण एक एक करून सगळे बॉल करायला घेऊया. आपले इथे मंचुरियन तळून झालेलं आहे. हे बघा, अगदी हातगाडीवर भेटतात त्याप्रमाणे तळून झालेलं आहे आणि कुरकुरीत झालेलं आहे. तर आता हे तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता किंवा सॉस सोबत तर खाऊ शकता. माझ्या मुलांना ग्रेव्हीमध्ये मंचुरियन खूप आवडतात, तर ह्यासाठी मी इथे घेतला आहे व्हेज मंचुरियन मसाला. तर आता आपण ग्रेव्ही करायला सुरुवात करूया. कढईत आपलं तेल छान तापलेलं आहे. तर आपण आता टाकून घेऊया कांदा. एक कांदा चिरलेला आहे हा मध्यम आकाराचा, तो टाकून घेऊया. हे छान आता परतून घेऊया. कांदा परतल्यानंतर आपण टाकून घेऊया कोबी. कोबी पण फ्राय करून घेऊया. परतला आता टाकून घेऊया टोमॅटो. हे सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया. हे मिक्स होत तोपर्यंत आपण एकीकडे मंचुरियन मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. इथं घेतला आहे मी 2 कप पाणी. तर आता ह्यामध्ये आपण हा मसाला टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया. ग्रेव्हीमध्ये मंचुरियन खूप छान लागतात, मुले सुद्धा आवडीने खातात. पावसाळ्यामध्ये बाहेरचे पदार्थ खाण्याऐवजी जर तुम्ही घरच्या घरी हा पदार्थ केला तर मुले सुद्धा आवडीने खातील. नक्की ट्राय करा. ह्या मसाल्यामध्ये नाही, व्हेज मंचुरियन मसाला मिक्स केल्यावर आपल्याला यामध्ये मीठ काहीही टाकायची गरज नाही आहे. पूर्ण हे ऑलरेडी तयार असतं. तर तुम्ही सोया सॉस किंवा चिली सॉस टाकता वरून, तर ते टाकायची गरज नाही आहे. ह्या मसाल्यामध्ये सगळं असतं. इथे छान आता कांदा आपला इथे आपला कांदा, कोबी पत्ता आणि टोमॅटो छान परतून झाला आहे. तर आता आपण टाकून घेऊया मग अशी मिक्स केलेलं हे याला आता मस्त अशी उकळी येऊन देऊ. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पाणी यामध्ये ॲड करू शकता आणि नसेल तर 2 कप पाण्यात इझी होऊन जातं. इथे आता उकळी आलेली आहे, तर आता हे बॉल आपण टाकून घेऊया. 2 मिनटं जास्तीत जास्त ठेवायचं आहे हे. याला 2 मिनटं असं कढईमध्ये ठेवू घेऊया, मग सर्व करायला घेऊ. इथे मंचुरियन आपलं रेडी झालेलं आहे, तर आता बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपले मंचुरियन तयार आहे. तर हे गरम गरमच खूप छान लागतं खायला, तर नक्की ट्राय करा. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन बघणाऱ्यांनी सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.